अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
एक महत्त्वाचा विषय आहे, जो विषय संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत आहे. नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा विषय म्हणजे मारकडवाडी या ठिकाणी जे मतदान संदर्भात जे काही चर्चा आणि तक्रारी स्वरूपात विषय सुरू आहे, त्यावर काहीसे बोलावीसारखे वाटते. मारकडवाडी या ठिकाणी जे मतदान झालं ते मतदान केलेल्या लोकांपैकी काही लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही केलेले मतदान हे आमच्या उमेदवाराला झाले नाही, ते कुठे गेले? आणि त्यासाठी त्या गावामध्ये नागरिकांनी एक नवीन प्रक्रिया राबवण्याचा प्रयत्न केला आणि ती म्हणजे लोकांच्या मधून प्रति मतदान प्रक्रिया अशा स्वरूपाची ती प्रक्रिया नुकताच पार पडण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तो अयशस्वी ठरला. आणि त्यानंतर मारकडवाडी येथील हा विषय संपूर्ण राज्यभर नव्हे तर आता देशभरही गाजू लागला आहे. आम्ही आमच्या समाधानासाठी आम्ही दिलेले मतदान प्रत्यक्षात कुठे गेले हे बघण्यासाठी बॅलेट पेपरवर प्रतिमतदान घेण्याची ही प्रक्रिया राबवत असताना आम्हाला शासनाने किंवा प्रशासनाने आम्हाला ती करू दिली नाही आणि त्यामुळे ग्रामस्थांच्यामध्ये जे वातावरण निर्माण झाले ते वातावरण आता संपूर्ण राज्यामध्ये गाजत आहे. आणि मग महायुती आणि महाविकास आघाडी अशा या दोन्ही गटाच्या नेत्यांच्याकडून काही प्रतिक्रिया आता येऊ लागल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर हा विषय आता ऐरणीवर आलेला आहे. मारकडवाडी येथील लोकांच्या म्हणण्यानुसार की आमचे हे प्रति मतदान प्रक्रिया जी आहे ती झाली असती तर आम्हाला समाधान वाटले असते. आता या गावामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही बाजूच्या लोकांकडून आपापल्या गटाविषयी समर्थनात प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत, हे आपण पाहिले आहे. आता हा विषय इतका गाजत आहे की महाविकास आघाडीकडून काही नेत्यांनी या गावाला भेट दिली आणि या गावामध्ये बॅलेट पेपरवर मतदान व्हावे यासाठी जर ग्रामस्थांच्या इच्छा असतील तर तशा आशयाचे ठराव करावेत आणि ते ठराव पुढे देण्यात यावेत. आणि यामुळे काय होईल की संपूर्ण देशभर, राज्यभर अशा प्रकारच्या ठरावांचे प्रक्रिया होऊ शकतील हे सांगण्याची काही गरज नाही. आणि याचा अर्थ असा होऊ शकेल की आम्हाला ईव्हीएम मशीनच्याद्वारे मतदान मान्य नाही, पूर्वीच्याप्रमाणेच बॅलेट पेपरवर मतदान घेतले जावे. मुख्य निवडणूक आयोग यांनी हा विषय जवळजवळ फेटाळून लावण्याच्या मनस्थितीमध्ये असल्याचे दाखवून दिले आहे. तर सर्वोच्च न्यायालयाने पण जवळजवळ EVMचेच समर्थन केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जर तुमचा विजय झाला तर तुम्ही EVMला विरोध करत नाही आणि जर पराजय झाला तर मात्र तुम्ही EVMला विरोध करताय, अशा प्रकारचे सर्वोच्च न्यायालयाने देखील आपले मत व्यक्त करत फटकारल्याचे आपण ऐकले आहे किंवा पाहिले आहे. या पार्श्वभूमीवर आता तरीसुद्धा हा विषय ऐरणीवर आला आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी माझे वैयक्तिक मत व्यक्त केले होते आणि त्यानुसार आजही पुन्हा तेच मत व्यक्त मी करू इच्छितो. यापुढे EVM किंवा बॅलेट पेपरवर मतदान प्रक्रिया न होता ती SMSद्वारे मतदान प्रक्रिया घेतली जावी यासाठी पुन्हा मला आग्रहाने बोलावेसे वाटते किंवा सांगावेसे वाटते. ही प्रक्रिया अत्यंत सोपी आणि सर्वसामान्य लोकांना ती समजू शकणारी आहे. जसं तुम्ही बॅलेट पेपरवर मतदारांचे नाव आणि चिन्हे घातलेले असतात आणि त्यावर शिक्का मारला जातो, त्याचप्रकारे तुम्ही अशाच प्रकारचे बॅलेट तुम्ही तयार करा आणि म्हणजे तुम्ही एक हे तयार करा, पॅटर्न तयार करा आणि त्यावर संबंधित उमेदवार, संबंधित पक्ष आणि मतदान करण्यासाठी त्यांचा संकेतांक जो काय असेल तो त्याप्रमाणे त्या मतदारांना तुम्ही मोबाईलवरील व्हॉट्सअप असेल किंवा अन्य माध्यमावर ती प्रक्रियेची प्रत सोडून द्या आणि तो मतदार मग आपल्याला ज्याला मत द्यावेसे सारखे वाटते त्याचा क्रमांक टाकून त्या व्यक्तीचा म्हणजे त्या उमेदवाराचा क्रमांक टाकून तो SMS ठराविक असा नंबर असावा जो आपण टोल फ्री क्रमांक म्हणतो त्याला, त्याप्रमाणे टोल फ्री क्रमांक त्या एक ठराविक त्या केंद्राचा असावा आणि त्यावर ते SMS तो त्या ठिकाणी पोहोच झाल्यानंतर त्याचे मोजमाप पण जलद गतीने आणि लवकर होईल. या प्रक्रियेसाठी कुठल्याही प्रकारची मशिनरीची ने आण किंवा मतदान केंद्रे वगैरे काय आवश्यकता नाही. जो मतदार आहे त्या मतदाराचे आपलं हे आधार कार्ड असेल किंवा त्याचं वोटिंग कार्ड असेल, ते लिंक जर करून घेतले आणि केलेले असतेच, त्याप्रमाणे बोगस मतदान होण्याची काही शक्यता कमी, कारण जो मोबाईल आधार क्रमांक जोडलेला असतोच, त्यामुळे त्या व्यक्तीचं मतदान झालं हे समजेल. तिथे अन्य कोणाला मतदान करताच येणार नाही. म्हणजे जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरून ते मतदान तिकडे गेले तर ते मतदान यशस्वी झाले असं होईल. त्यासाठी तुम्ही निर्धारित दिवस, एक आठवडा किंवा 4 दिवस, 5 दिवस काय असेल ते त्या दिवसांची मुदत तुम्ही ठेवू शकाल आणि त्या कालावधीमध्ये ते मतदान होऊ शकेल. त्यामुळे हँग वगैरे होण्याचा का प्रश्न उद्भवणार नाही. आणि अशा प्रकारे अत्यंत सोपे आणि अत्यल्प खर्चाची ही प्रक्रिया होऊ शकते, याचा पुनर्विचार व्हावा असे तरी मला वाटते. त्यामुळे तुम्ही हा तिसरा पर्याय म्हणजे ना बॅलेट पेपर ना EVM याऐवजी तुम्ही या SMSद्वारे जर मतदान प्रक्रिया संपूर्ण राज्यभर नव्हे देशभर राबवला तर हे खूप सोयीचे आणि सुखकर होऊ शकेल आणि त्यातून मोठ्या प्रमाणात सरकारचा पैसा पण वाचू शकेल. अशाच प्रकारे आता आपण प्रचार यंत्रणा ज्या आहेत त्या मोबाईलच्याद्वारे म्हणजे इलेक्ट्रॉनिक माध्यमातून हे आपण प्रचार आणि प्रसार हा करतच असतो आणि तो लोकांच्या पुढे सर्वदूर जाऊ शकतो हे आपण पाहिलेलं आहे. तर अशा प्रकारे ही दुसरी प्रक्रिया म्हणजे मतदान प्रक्रियासुद्धा या मोबाईलच्या माध्यमातून केली तर ती यशस्वी होऊ शकेल आणि त्याचा दुष्परिणाम पण आपल्याला फारसा होऊ शकणारच नाही आणि त्यावर चिंता करण्याचे देखील फारसे कारण नाही. एकदा XYZ व्यक्तीने आपल्या मोबाईलमधून त्या ठराविक टोल क्रमांकाला SMSच्याद्वारे मत टाकल्यानंतर त्या टोल क्रमांकाला तो मोबाईल नंबर नंतर ब्लॉक होईल. अशा प्रकारे ही यंत्रणा सोपी आणि सहज शक्य होऊ शकणारे आहे आणि त्यावर खरोखर याचा विचार व्हावा आणि याची अंमलबजावणी देखील एखाद्या निवडणुकीच्या माध्यमातून करता यावी किंवा करता येईल. अगदी आता अलीकडच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर या अशा प्रकारच्या प्रक्रियेचा जर उपयोग करून हे मतदान करण्यात आले तर एक त्यातून नवीन पायखंडा निर्माण होऊ शकेल आणि यावर फारशी तक्रार स्वरूपाचे राजकारण पण होणार नाही असे मला वाटते. पाहूया, यावर विचार होईल अशी अपेक्षा करूया आणि तोपर्यंत आपण थांबूया. धन्यवाद.